नमस्कार नमस्कार मित्रांनो, तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुम्हाला कुठल्याही क्षणी तुमचं गॅस सिलेंडर हे मिळणे तुम्हाला बंद होऊ शकते. ठीक आहे, त्या संदर्भात एक नवीन आदेश आलेला आहे, एक नवीन नियम आलेला आहे. ठीक आहे, तर अशाच प्रकारचे जे नवीन नियम येतात ते जर तुम्हाला माहीत पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण सरकारी योजना असो की शेतकऱ्याची योजना असो की सामान्य नागरिकाची योजना असो की सरकारी कर्मचाऱ्याची योजना असो की शिक्षणाबद्दल योजना असो की स्पर्धा परीक्षेबद्दल योजना असो, प्रत्येक स्पर्धा परीक्षेची माहिती, प्रत्येक योजनेची माहिती, प्रत्येक सरकारी नोकरीची माहिती, प्रत्येक शेतकऱ्यासाठी सरकारने निर्माण केलेल्या योजनेची माहिती आपल्या चॅनलवर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा, महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ स्किप जर केलं तर समजून जा तुमची बारा या ठिकाणी वाजतील. ठीक आहे, तर हे बघा, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. कसा आहे विद्यार्थी मित्रांनो, आजपासून तुम्हाला ते सिलेंडर मिळत आहे. अन्नपूर्णा योजना अंतर्गत 3-3 सिलेंडर भेटत आहेत, LPG cylinder भेटत आहेत. ठीक आहे, सिलेंडर तर भेटतच आहे, तर त्याच्यामध्ये कोणी बी हात धुवून घेत आहे. सिलेंडर भेटत आहे बा, घेऊन घे घेऊन घे, फुकाचं भेटून राहिलं घेऊन घे. तर हे बघा व्हिडिओ, आता व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता नवीन नियम असा आलेला आहे या ठिकाणी की ज्या ज्या व्यक्तीनं आतापर्यंत, आता कसं आहे माहीत आहे, जे कंपनी तुम्हाला सिलेंडर देत आहे त्या कंपनीने हा नियम बनवलेला आहे. तो नियम मी तुम्हाला ठिकाणी सांगणार आहे. जर तुम्ही त्या नियमाचं पालन केलं नाही तर तुमचं नाव ते यादीमध्ये येणार आहे. ती यादी निर्माण झालेली आहे आणि 1 तारखेनंतर त्या यादीमध्ये ज्या ज्या ज्याचं नाव असेल त्याला त्याला सिलेंडर भेटणं बंद होणार आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. ठीक आहे, तर विषय असा आहे मित्रांनो, विषय असा आहे की ते कंपनीने नियम असा बनवला की ज्या ज्या व्यक्तीनं ऑनलाईन KYC केलेले नसेल सिलेंडर संदर्भात, ठीक आहे, काय म्हटलं मी, ऑनलाईन KYC केले नसेल सिलेंडर संदर्भात, त्या व्यक्तीने ऑनलाईन KYC करून घ्या. आता ते कुठे करायची, ते का मोबाईलवर करायची का की नेमकं कशी करायची, तर त्याच्याकडे तुम्हाला काय डोक्याला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही सरळ गॅस एजन्सीवरती जा. त्या ठिकाणी गेल्यावरती तुम्हाला गॅस एजन्सीवरती त्यांच्याच माध्यमातून ऑनलाईन KYC करावी लागेल. आतापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी आधार कार्ड त्यांनी मागलं नसेल किंवा असेल की, तर त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड सर्व प्रकारचे प्रूफ द्यावं लागतील, तरच तुमची ऑनलाईन KYC gas एजन्सीवरती होणार आहे. ठीक आहे, आणि ते झाल्यानंतर तुम्ही त्यासाठी पात्र होणार आहे. कारण हे घरगुती वापरासाठी पाहिजे तुम्हाला की तुम्हाला व्यावसायिक वापरासाठी पाहिजे, नेमकं पाहिजे कशासाठी, हे गोष्ट समजून घेण्यासाठी त्या ठिकाणी अशा प्रकारचे हे नियम बनवण्यात आलेले आहे.
सर्वप्रथम तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही तो जा गॅस एजन्सीवर जा, तो फॉर्म भरून टाका, ठीक आहे. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जर हे बघा आता एक याच्या महत्त्वाची एवढ्या योजना येत आहे, सरकार तुम्हाला सर्व गोष्टी फुकट देत आहे, पण तुम्हाला ते माहीत नाही आहे. त्याचं कारण तुम्हाला कोणी सांगतच नाही यार. तुम्हाला सांगणाराचा काय फायदा आहे? आता मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला जर वाटते, तुम्हाला जर कोणी तुमचा नातेवाईक सांगेन, तुमचा भाऊ सांगेन, तुम्हाला तुमचा एजन्सीवाला सांगेन, कोण ग्रामसेवक सांगेन, अबे कोणी सांगत नाही तुम्हाला. तुम्हाला सांगून काय त्याला त्याचा डोकसं गमवायचं आहे का, की त्याचा डोक्याला ताप आणायचा आहे? अशा गोष्टी कोणी कोणाला सांगत नसते. समजा आता एखाद्या व्यक्तीला समजा सरकारकडून 5,000 रुपये महिन्याला मिळत आहे, तर तो का तुम्हाला सांगायला बसला? सांगायला बसला का तो तुम्हाला? तो तर तुमच्यावर पैसे घेऊन टाकेन त्या ठिकाणी. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, कारण चॅनल सबस्क्राईब केल्यानं तुम्हाला अशा प्रकारच्या घडामोडी, अशा प्रकारच्या बातम्या, अशा प्रकारचे नियम, अशा प्रकारच्या योजना या ठिकाणी माहीत होतील. तर म्हणून माझ्या शेतकरी मित्रांनो, माझ्या ग्राहकांनो, माझ्या सबस्क्रायबरनो, या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. अशाच प्रकारची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळत राहील. आणि ही माहिती वाचण्याकरता तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ही माहिती वाचू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपलं जे कम्युनिटी बॉक्स आहे त्या ठिकाणी मॅसेज येत राहतात, सूचना येत राहतात, ते वाचत चला. त्या ठिकाणी अशाच रोज मी रोज प्रकारच्या 100 ते 150 प्रकारच्या पोस्ट आणि सूचना या ठिकाणी आपल्या येत असतात. ते सूचना म्हणजे काय, दुसरं तिसरं काही नाही, सूचना म्हणजे योजना. 100 ते 150 योजना ठिकाणी येत असतात, ती योजना तुम्ही वाचूसुद्धा शकतात. आणि याच ठिकाणी सरकारकडून तुम्हाला ज्या ज्या गोष्टी फुकट मिळतात त्या सर्व योजना मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेल्या आहेत. प्लेलिस्टमध्ये जाऊन शेतकऱ्यांसाठी बोलणारी योजना आहे ते बघू शकता किंवा व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याचबरोबर रोज रात्री 10 वाजता मी लाईव्ह सेशन घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या, विद्यार्थ्यांच्या समस्या, गोरगरीब व्यक्तींच्या समस्या, भारताच्या नागरिकांच्या समस्या, विद्यार्थ्यांच्या समस्या या ठिकाणी सोडवण्याचं काम मी या ठिकाणी करत असतो. तर हे बघा, चॅनलवर नाही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय जवान, जय किसान.